रांजणगाव गणपती या भागातून धक्कादायक आणि महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना समोर आलेली. एक दलित महिला आणि तिचे दोन लेकरं रांजणगाव गणपतीच्या शिवारामध्ये हत्याकांड करून पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचं जळीत कांड करण्यात आलेलं आहे. ही अतिशय निर्घृण हत्या आहे आणि अतिशय सुनियोजितपणे थंड डोक्याने पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने हे हत्याकांड झालं. पोलिसांनी सखोल चौकशी केली पाहिजे. या महिलेच्या हातावर जय भीम आहे, राजरत्न नावाचं गोंदलेलं आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात सुद्धा अशी महिला जर कुणाला माहीत असेल तर या संदर्भात पोलिसांना माहिती द्या. गृह विभागाला मागणी करतोय की राज्यात गंभीर परिस्थिती झाली आहे, कायदा व सुव्यवस्था राहिला नाही, कायद्याचा धाक राहिला नाही. वैष्णवी घरात मारली जाते आणि जंगलात हे असे तीन तीन मृतदेह सापडतात. त्याच्यामुळे या राज्यात एक भयभीत अवस्था तयार झालेली आहे. गृहमंत्र्यांनी तात्काळ या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या रांजणगाव गणपतीच्या प्रकरणात आधुनिकपणे सखोल चौकशी केली पाहिजे. त्या ठिकाणी किती मोबाईल लोकेशन ॲक्टिव्ह होते, त्या महिलेच्या संदर्भातली तात्काळ माहिती गोळा केली पाहिजे आणि आरोपीच्या लवकरात लवकर मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि त्यांना फाशी झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. घटना गंभीर आहे, याचा आम्ही निषेध करतो.